श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, 2024 हे शेवटचा महिना आहे डिसेंबर, आणि आता आपण सर्वजण आतुरतेनं वाट पाहतो 2025. 2025 हा जो नवीन वर्ष जे आपलं आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे. बरेच लोक नवीन वर्षामध्ये काय करावं काय नाही करावं, बऱ्याच लोकांचे वेगवेगळे काही ना काहीतरी ठरवलेली कामं असतात. मंडळी, या व्हिडिओमध्ये 2025मध्ये अशा 5 राशी आहेत. अशा 5 राशीसाठी हे 2025 इतकं लकी ठरणार आहे. त्यांचे ग्रहाचे जे नक्षत्र आहे, परिवर्तन आहे, ते परिवर्तन देणारं भरपूर त्यांना पैसा आणि भौतिक सुख आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एवढा फायदा होणार आहे, एवढा फायदा होणार आहे. 2025 या 5 राशींसाठी खूप ठरणार आहे लकी, कारण त्यांचं भाग्य उजळणार आहे आणि त्यांच्या नशिबामध्ये जे शक्य नाही ते सुद्धा शक्य होणार आहे. कारण 2025मध्ये शनी, गुरु, बुध, मंगळ, सूर्य आणि राहू यासारखे ग्रह आहेत ते ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये काही ठराविक वेळेनंतर प्रत्येक ग्रहाचे राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन होत असते. लवकरच आता तुम्हाला माहीत आहे की 2025 सुरू होणार असून हे वर्ष काही राशींच्या व्यक्तीसाठी खूप लाभदायी सिद्ध होणार आहे. कारण 2025 जे आहे तर 2025मध्ये मी सांगितल्याप्रमाणे शनी, गुरु, बुध, मंगळ, सूर्य आणि राहू यासारखे ग्रह यांच्या राशी परिवर्तन करतील. शिवाय हे ग्रह नक्षत्र परिवर्तनही करतील आणि या सर्व राशी, ह्या सर्व ग्रहाच्या जे राशी आहेत त्या परिवर्तनाचा प्रभाव काही राशींच्या व्यक्तीवर खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, या 5 राशीपैकी तुमचीसुद्धा या राशीमध्ये रास आहे का त्याबद्दल ही माहिती नक्कीच ऐका, कारण हा व्हिडिओ पहा तुमच्या खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पाहण्याच्या पहिले प्लीज प्लीज हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, आपल्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. अशा कोणत्या 5 राशींना मिळणार आहे प्रत्येक कामामध्ये यश, प्रत्येक कामामध्ये भरपूर भरपूर त्यांना पैसा मिळणार आहे आणि प्रत्येक त्यांना शुभ शुभ लाभ होणार आहे. सर्वात पहिले राश येते वृषभ. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी जे येणारे 2025चं नवीन वर्ष आहे ते खूप आनंदात जाणार आहे. या काळात तुमची जे कोणतीही आर्थिक स्थिती असेल ती ती उत्तम राहून तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहणार आहे. वैवाहिक तुमचं जीवन आहे ते खूप सुखमय, सुख आणि सुखाचं आणि आनंदाचं आणि वृद्धीचं असणार आहे. आणि नव्या वस्तू तुम्ही खरेदी करत असेल तर त्या नव्या वस्तूमध्ये सुद्धा तुम्हाला म्हणजे असं जास्ती विचार करण्याची वेळ येणार नाही.
अविवाहित म्हणजे ज्यांची लग्न होत नसतील, ज्या मुलामुलींचे लग्न अखडले असतील तर 2025मध्ये 100% त्या मुलामुलींचे लग्नसुद्धा जुळतील. आणि मेन म्हणजे जास्तीत जास्त जे मुलं मुली नोकरीसाठी राबराब राबतात, नोकरीसाठी अडकून बसणारे आहेत, तर त्या नोकरी करणाऱ्या लोकांना त्या व्यक्तीच्या मेहनतीचं 100% फळ मिळणार आहे आणि त्यांच्या मेहनतीचं त्यांना कौतुकच होणार आहे. तर वृषभ राशीसाठी हे 2025 वर्ष असं जाणार आहे. आता पुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या व्यक्तीसाठी 2025 हे वर्ष सकारात्मक फल देणारे ठरणार आहे, कारण या काळामध्ये तुमच्या सुखसुविधामध्ये 100% वाढ होणार आहे आणि नव्या वस्तूची खरेदी कराल, वेगवेगळ्या वस्तू नवीन घेणार, जे तुमच्या मनामध्ये आहे त्या वस्तू तुमच्या मनातल्या मनात राहिल्या असतील त्या त्या उगम फुटणार त्या वस्तूला आणि नवीन वस्तू 100% खरेदी करणार. नोकरीमध्ये 100% परमिशन मिळणार, डब्बल टिब्बल तुमची पगार वाढणार. मुलांकडून तुम्हाला काहीतरी आनंदाची वार्ता येण्याची शक्यता आहे. आणि मेन म्हणजे तुमच्या कुटुंबात 100% आनंदी आनंदच राहणार आहे. स्पर्धा, काहीतरी वेगवेगळ्या मोठ्या परीक्षा तुमचे मुलं देत असतील किंवा तुम्ही एखादी स्पर्धा किंवा एखादी परीक्षा देत असतील तर तुम्हाला त्या परीक्षेमध्ये 100% यश मिळणार आहे. मंडळी, आता पुढची रास आहे मकर. मकर राशीच्या व्यक्तीसाठीही 2025 हे वर्षे खूप खूप लाभदायी आणि सिद्ध होणार आहे. या काळामध्ये तुम्हाला अनेक आकस्मिक म्हणजे 100% धनलाभ होणार आहे. कुठून ना कुठून तरी तुमच्या नशिबामध्ये धनाचा लाभ होणार आहे. जे एवढे वर्ष कष्ट केलेले आहेत त्या कष्टाचं चीज होणार आहे, त्या कष्टाचा धनलाभ होणार आहे, पैशाचा वर्ष होणार आहे. प्रत्येक कामामध्ये कुटुंबियाची तुम्हाला साथ मिळणार आहे आणि तुमच्या सर्व जेवढ्या अडचणी आहेत तेवढ्या अडचणी त्या दूर होणार आहेत एका चुटकीमध्ये. आणि तीर्थक्षेत्राला तुम्ही या वर्ष 2025मध्ये एखादं तीर्थक्षेत्र आहे त्यांना तुम्ही अचानक भेट देणार आहेत, देवधर्म करणार आहेत आणि दूरचे प्रवाससुद्धा तुमच्यासोबत आपोआप घडणार आहेत. 2025मध्ये मकर राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये भरपूर प्रवास होणार आहे. आणि नोकरी करणाऱ्यांची, जे नोकरी करत आहात त्यांना 2025मध्ये त्यांना पगार वाढसुद्धा होणार आहे. तसेच तुमचे कुणाकडे जर पैसे अटकले असतील, तुमच्या कष्टाचे पैसे कोणी उधार घेतले असतील तर ते उधार पैसे अटकलेले सुद्धा तुम्हाला 2025मध्ये परत मिळणार आहेत. आता पुढची रास आहे कुंभ.
मंडळी, कुंभ राशीसाठी 2025 हे वर्ष कुंभ राशींच्या व्यक्तींना या काळामध्ये तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खूप खूप खुश असतील बाबा. नोकरी म्हणजे जी मुलं मुली नोकरी शोधतात त्या नोकरी शोधणाऱ्यांना मनासारखी 100% नोकरी मिळणार आहे. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर मनापासून खूप असणार आहेत आणि तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला एवढी चांगली प्रगती होणार आहे की तुम्हाला म्हणजे भरपूर प्रगती होणार आहे. शारीरिक आणि मानसिक आरोग्य तुमचं एकदम उत्तम असणार आहे. 2025 तुमचं एकदम आनंदी आनंदामध्ये जाणार आहे. आणि मेन म्हणजे तुमचे काही प्रेमसंबंध असतील त्या प्रेमसंबंधामध्ये सुद्धा काही अडचणी येणार नाहीत. प्रेमसंबंध एकदम सुखमय होतील आणि कोणत्याही मित्रासोबत तुमच्या मनामध्ये जे आहे ते चांगला वेळ तुम्हाला घालवण्याची संधीसुद्धा मिळणार आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष असं जाणार आहे. मंडळी, पुढची रास आहे मीन. आता मीन राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्षे जे आहे ते खूप आनंदात येणार आहे. आनंदामध्ये सुरुवातच त्याची आनंदाची आहे. त्याचा पहिला दिवसच खूप आनंदाचा आहे. त्याच्या मेहनतीचे फळ तर त्याला 100% मिळणारच आहे. त्याची कोणतीही आर्थिक परिस्थिती, कोणतीही एखादी घटना, कोणतंही काहीतरी त्याच्यावर संकट आलेलं आहे ते जातच नाही. ते सुद्धा परिस्थिती त्याची 2025मध्ये एकदम उत्तम राहणार आहे. त्याच्या कुटुंबाची त्याला साथ, प्रत्येक कामामध्ये त्याचं कुटुंब भक्कम त्याच्या पाठीशी उभं राहणार आहे. त्याच्या कुटुंबामधले, परिवारामधले प्रत्येक व्यक्ती त्याला कामामध्ये साथ देणार आहेत. त्याचा आरोग्यासंबंधित कोणत्या पण आरोग्याच्या बाबतीमध्ये समस्या असतील, त्याला त्याचं आरोग्य ठीक नसेल, आरोग्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी समस्या येत असतील, त्या आरोग्य संबंधित पूर्ण समस्या 2025मध्ये नष्ट होणार आहेत, त्या दूर होणार आहेत. आणि मेन म्हणजे कामाच्या ठिकाणी तुमचे खूप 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 मोठे कौतुक होणार आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी सहकार्याची तुम्हाला 100% मदत मिळणार आहे. आणि तुम्ही कोणतंही शुभ कार्य या 2025मध्ये एखादी नवीन जागा खरेदी करणार, एखादी प्रॉपर्टी घेणार किंवा एखादी गाडी घेणार किंवा एखादी मोठी नवीन वस्तू घेणार तर ती तुम्हाला फायद्याचीच होणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं नुकसान होणार नाही. म्हणून 2025 या राशींसाठी एवढं महत्त्वाचं, एवढं सुखमय आणि एवढं लाभ देणार आहे आणि लकी असणार आहे. तर ह्या 5 राशीपैकी तुमची रास याच्यामध्ये असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मंडळी, ही माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थांबूया इथे. श्री स्वामी समर्थ.